24 फेब्रुवारीसाठी आपण मार्केट व्ह्यू बघतोय. पहिल्यांदा nifty साठी आपण बघूया. 22,750 या ठिकाणी एक सपोर्ट आहे 22,750. जर मार्केट या सपोर्टच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर आपण banknifty 24 सप्टेंबरसाठी, सॉरी 24 फेब्रुवारीसाठी आपण बघतोय. इथं सुद्धा एक सपोर्ट बनलेला आहे आणि तो सपोर्ट 22,000 48,900ला हा सपोर्ट आहे. 48,900ला सपोर्ट आहे आणि जर मार्केट याच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. हे झालं 24 फेब्रुवारीसाठी. आता आपण आज सेन्सेक्समध्ये जे काही टार्गेट घेतलेला आहे त्याचा व्हिडिओ आपल्याला.